नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. कोणत्याही महिलेमध्ये ही लक्षणे दिसले तर समजून जा ती महिला तुमच्या घरामध्ये साक्षात लक्ष्मीचा अवतार आहे. या प्रकारच्या महिला लाखामध्ये एक असतात. ज्यांनाही त्यांची दृष्टी लागते त्या व्यक्तीचे भाग्य रातोरात उघडते असे तुम्हाला सामुद्रिक शास्त्रामध्ये सांगितलेल्या अशा काही भाग्यवान महिलांच्या शरीरावर वैशिष्ट्याबद्दल सांगणार आहे. तर ज्यावरून ज्यांचे भविष्य आणि त्यांचे सर्व वैयक्तिक माहिती जाणून घेता येते. तर हे गुण कोणत्याही महिलेमध्ये दिसले तर समजून जा ती महिला लाखामध्ये एक आहे. अशी महिला ज्याच्याशी लग्न करते त्या व्यक्तीचे भाग्य उजळून निघते. तिच्यामध्ये आणि तिच्या कुटुंबामध्ये, मित्रामध्ये आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये महिलांना देवी लक्ष्मीचा अवतार मानले जाते आणि जर हे अशा प्रकारचे गुण कोणत्याही प्रकारच्या महिलेमध्ये दिसले तर तुम्ही समजून जा की देवी लक्ष्मी स्वतः तिच्या हृदयामध्ये वास करते. अशी महिला घरामध्ये पाऊल ठेवताच तरी ती घराची स्वामी ती सर्व घराची स्वामी बनवते. समस्यापासून मुक्तता मिळते, घरात आनंदी आनंद मिळते, नेहमीच राहतो. जो व्यक्ती अशा प्रकारच्या अशा महिलेशी लग्न करतो तो आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी आणि भारतीय संस्कृती शुभ आणि अशा गोष्टींना खूप महत्त्व दिले गेले जाते. आपण ज्योतिषशास्त्रामध्ये इतकं समुद्र आहे की ते प्रत्येक गोष्टीमध्ये सर्व अर्थाबद्दल तपशिलावर स्पष्टीकरण देते आणि आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या सर्व गोष्टी आपल्या भविष्याशी थेट संबंधित असतात. आपल्या शरीरावर किंवा असे काही गुण असतात की आपल्या शरीराच्या रचनेमध्ये काही अर्थ लपवलेला असतो. देवाने प्रत्येक माणसाचे शरीर हे वेगवेगळ्या पद्धतीने बनवले आहे. तर रंगरूप, स्वतः विचार इत्यादी सर्व काही एकमेकापासून दूर वेगवेगळे आहे. म्हणूनच मानवी शरीरावर ज्या काही खुणा आणि किंवा तीळ आहेत त्यांच्याकडून आपल्याला अनेक गोष्टी दैवी अनेक गोष्टी कळत असतात. त्याचप्रमाणे या तिळामुळं आणि या खुणामुळं आपल्याला आपल्या भाग्यवान महिलाबद्दल देखील माहिती मिळत असते. त्याचप्रमाणे या तिळामुळे आणि भगवान आणि खुणामुळे आपल्याला भाग्यवान महिलाबद्दल देखील माहिती आपल्याला मिळत असते. काही चिन्हे आणि तीळ असे आहेत जे जर महिलावर काही खास ठिकाणी असतील तर त्यांचा थेट परिणाम त्यांच्या जीवनावर आणि त्यांच्या कुटुंबावर होत असतो. तर चला जाणून घेऊया की भाग्यवान महिलांची ओळख सांगणारे कोणते गुण आहेत. पण त्याआधी जर तुम्हाला ही देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती कायम राहावा असे जर तुम्हाला वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. पहिला क्रमांक असा आहे की ज्या महिलांच्या मानेवर तीळ असते अशा महिला खूप शुभ मानल्या जातात, खूप भाग्यवान मानल्या जातात. शास्त्रानुसार ज्या महिलांच्या मानेवर तीळ असतो अशा महिला ऐश्वर्यशाली असतात. त्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या आणि त्यांच्या पतीला कधीही कोणत्याही समस्येचा सामना करावा लागत नाही. पैशाशी संबंधित कोणत्याही समस्येवर सामना करावा लागत नाही. दुसरे म्हणजे ज्या महिलांना ज्या महिलांच्या ओठावर तीळ असते त्यांना खूप शुभ मानले जाते. शास्त्रामध्ये असे सांगितले जाते आहे की ज्यांचे शब्द नेहमीच खरे असतात किंवा ते खोटे बोलणे टाळतात. कधी कधी अशा महिलांच्या जिभेवर सरस्वती देखीलही राहते आणि त्यावेळी जर त्यांनी त्यांच्या कुटुंबातील सदस्यापैकी काही चांगले सांगितले तर ते सुद्धा खरे ठरते. तिसरे म्हणजे ज्या महिलांचे पंख मऊ असतात अशा महिलांना आयुष्यभर सुखसोयीचा आनंद घेतात. त्यांच्या या गुणामुळे त्यांच्या संपूर्ण कुटुंबालाही त्यांचा फायदा होतो. चौथे म्हणजे महिलांच्या नाकाजवळ आणि कानाजवळ तीळ असतो, त्या त्यांच्या कुटुंबासाठी खूप भाग्यवान मानले जातात आणि अशा महिला त्यांना त्यांच्या सासरच्या किंवा त्यांच्या कुटुंबात कधीही कोणतीच समस्या येत नाही. ते कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू देत नाहीत. क्रमांक 5, उंचीने कमी असलेल्या महिला खूप दयाळू आणि स्वभावाच्या असतात. त्यांच्या मनात नेहमीच दान आणि परोपकाराची भावना असते. ती स्वतःची आणि ती त्यांच्या कुटुंबाच्या सदस्याची चांगली काळजी घेतात. ज्या घरामध्ये अशा महिला लग्न करून येतात त्या घरामध्ये कधी अन्नधान्याची कमतरता त्या व्यक्तीला भासत नाही. क्रमांक 6, ज्या महिलांच्या नाभीभोवती किंवा तिच्याभोवती तीळ असतो अशा महिला त्यांच्या कुटुंबासाठी आणि त्यांच्या पतीसाठी खूप भाग्यवान ठरतात आणि त्यांचे घरामध्ये आगमन खूप शुभ मानले जाते. अशा महिला घरामध्ये आनंद, समृद्धी आणि संपत्ती घेऊन येतात. अशा महिलांच्या घराची तिजोरी कधीही रिकामी राहत नाही. ज्या घरामध्ये ते प्रवेश करतात त्या घरामध्ये पैशाचे इतर भांडार नेहमीच हे भरलेले असते. क्रमांक 7, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, ज्या महिलांच्या पायाजवळ कमळ किंवा चक्राचे चिन्ह असते त्या प्रकारचा आकार असलेल्या महिलांना खूप भाग्यवान मानले जातात. अशा महिला त्यांच्या आयुष्यामध्ये खूप प्रगती करतात. त्यांच्यासोबत त्यांच्या जीवनसाथी देखील त्यांच्या ध्येयामध्ये यश मिळवतात. क्रमांक 8, महिलांचे दात तीक्ष्ण असतात. तर मित्रांनो, अशा अनेक महिला आहेत त्यांचे दात काट्यासारखे तीक्ष्ण आहेत. अशा महिलांना कधी पैशाशी संबंधित कोणत्याही समस्येचा सामना करावा लागत नाही किंवा त्या महिला राजयोगाने युक्त असतात. अशा महिला ज्या घरामध्ये पाऊल ठेवतात त्या घरातून सर्व दारिद्र्य आणि दुःख नाहीसे होते आणि संपूर्ण घर आनंदाने भरून जाते. क्रमांक 9, ज्या महिलांच्या डोळ्याच्या भुवयाच्या कातडी तपकिरी असतात आणि अशा महिला खूप भाग्यवान असतात, त्यांना खूप शुभ मानलं जातं. अशा स्त्रिया माता कालिकेचे रूप आहेत आणि असे मानले जाते की ज्या घरामध्ये मातृदेवतेचा आशीर्वाद असतो ते घर आनंद समृद्धीने भरलेलं असतं आणि अशा घरामध्ये सदस्यांना मोठी उंची मिळते. ज्या घरामध्ये अशा महिला राहतात त्या घरातील सदस्यांना कधी पैशाशी संबंधित कोणतीही समस्येचा सामना कधी त्या व्यक्तीला करावा लागत नाही. क्रमांक 10, केस किती लांब आहेत त्या महिला खूप भाग्यवान मानल्या जातात. ज्या महिलांचे केस लांब असतात अशा महिलांना त्यांचे संपूर्ण आयुष्य सर्व प्रकारचे आनंद मिळतात. त्यांच्याबरोबर त्यांच्या जीवनसाथीला करिअरमध्ये सुद्धा यश मिळत असतं. क्रमांक 11, महिलाचे कान वरून लांब आणि थोडेसे सुंदर असतात, रुंद असतात आणि खाली लटकवतात. अशा महिला खूप भाग्यवान मानल्या जातात. अशा महिलांचं आयुष्य खूप जास्त असते आणि त्यांच्या घरात आगमनाचे घरात सुख समृद्धी राहते. जर अशा महिला एखाद्याच्या दुकानात गेल्या आणि थोड्याशा वेळ उभ्या राहिल्या तर जर असं झालं की त्यांच्या दुकानामध्ये गर्दी होते. क्रमांक 12, ज्या महिलांचे डोळे कमळाच्या पाकळ्यासारखे असतात त्या त्यांच्या पतीसाठी भाग्य आणतात. अशा महिलांचे पती त्यांच्या आयुष्यभर नेहमीच यशस्वी होतात. त्यांना कधीही दुःखाचा सामना करावा लागत नाही. अशा महिलां त्यांचे संपूर्ण आयुष्य खूप आनंदाने घालवतात. क्रमांक 13, ज्या महिलांच्या कपाळावर तीळ असतो त्या खूप बुद्धिमान मानल्या जातात. तेच त्यांचे शहाणपणाचे आणि बुद्धिमत्तेचे सर्व समस्यांना धैर्याने तोंड देतात. त्यांची कधीही त्यांच्या कुटुंबावर कोणत्याही प्रकारची अडचण येऊ देत नाही. अशा महिलांना त्यांच्या आयुष्यामध्ये कधी कोणत्याही आजाराचा सामना करावा लागत नाही. ज्या महिलांच्या गालावर तीळ असतो अशा महिला खूप भाग्यवान असतात. ज्या महिलांच्या कानावरती गालावरती तीळ असतो त्या हुशारीचे लक्षण असतात. असे म्हणतात की अशा महिलांचे कुटुंब नेहमीच आनंदामध्ये राहते. क्रमांक 15, ज्या महिलांची नाभी मोठी व खोल असते त्या खूप भाग्यवान मानले जातात. ती ज्या घरात पाऊल ठेवते ती घर आनंदाने भरले जाते. जी स्त्रीची नाभी खूप खोल असते आणि डाव्या बाजूला वाकलेली असते अशा महिलांना धनाचे सुख आणि मुलाचे सुख लाभते. ते ज्या घरात जातात त्या घरामध्ये त्यांच्यासोबत आनंद आणि समृद्धी धावून येते. त्यांची पूजा केल्याने देवी लक्ष्मी खूप लवकर प्रसन्न होते आणि त्यांच्या घरात कुटुंबातील सदस्यावर तिचा विशेष आशीर्वाद याचा वर्षाव माता लक्ष्मी लवकरात लवकर करतेच करते. ज्या महिलांचे डोळे मोठे असतात त्या खूप भाग्यवान मानल्या जातात. अशा महिलांनी त्यांच्या पतीसाठी खूप फायदेशीर ठरतात. त्यांच्यामुळे त्यांच्या पतींना आयुष्यामध्ये यश, प्रगती असे म्हटले जाते, मिळते असे म्हटले जाते. प्रत्येक यशस्वी व्यक्तीच्या मागे एका महिलेचा हात नक्की असतो. जो कोणी अशा स्त्रीशी लग्न करतो त्याच्यावर माता लक्ष्मीचा विशेष कृपा आशीर्वाद राहतो. त्या व्यक्तीला त्याच्या आयुष्यामध्ये वाहन इत्यादी अनेक सुखसोयी मिळत असतात. क्रमांक 17, ज्या महिलांच्या पापण्या जाड असतात त्यांना माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. अशा महिला घरामध्ये ज्या घरात जातील तेथील सर्व समस्या दूर होतात.
क्रमांक 18. तर मित्रांनो, ज्या महिलांचा चेहरा त्यांच्या वडिलांच्या चेहऱ्यासारखा दिसतो अशा महिला खूप भाग्यवान असतात. त्यांचे जीवन खूप सोपे असते आणि अशा महिलांना आयुष्यामध्ये फारशा गोष्टींचा अडचणीचा सामना करावा लागत नाही. जो अशा व्यक्तीशी लग्न करतो तो आयुष्यभर आनंदाने आनंद राहतो. अशा महिलांच्या घरामध्ये नेहमी लक्ष्मीची कृपा असते. क्रमांक 19. जर तुम्ही लग्नासाठी कोणत्याही मुलीला भेटायला गेला तर एक गोष्ट विशेष म्हणून लक्षात ठेवावी. ज्या मुलीशी तुम्ही लग्न करू इच्छित आहात तिच्या पायाची करंगळी म्हणजे सर्वात लहान बोट तुम्हाला पाहावे लागेल. जर ते बंगाली भूमीला स्पर्श करत असेल तर अशा महिलांना खूप भाग्यवान मानले जाते. जर तुम्ही अशा स्त्रीशी लग्न केले तर तुम्हाला आयुष्यामध्ये कधीच काही कमी पडणार नाही. क्रमांक 20. ज्या महिलांचे पाय बारीक आणि लांब असतात अशा महिलांनी देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. घरात वाद असले तरी त्यांना कधीही पैशाच्या कमतरतेचा सामना करावा लागत नाही. त्यांच्या पतीला आयुष्यात नेहमीच यश मिळते. तर मित्रमैत्रिणींनो, हे लक्षणे महिलेमध्ये मिळाले तर समजा की ती महिला तुमच्या घरामध्ये लाखात एक आहे. क्रमांक 21. ज्या महिलांच्या हसण्यामध्ये गोडवा असतो, त्यांचे हसणे नैसर्गिक आणि प्रसन्न वाटते. अशा महिला सकारात्मक ऊर्जा घेऊन येतात. त्यांच्या उपस्थितीमुळे घरात शांती आणि समाधान टिकते. क्रमांक 22. ज्या महिलांचे चालणे अत्यंत लयबद्ध आणि सौम्य असते त्या महिलांना घरासाठी शुभ मानले जाते. त्यांना चालण्यातून त्यांची संस्कृती, शालीनता आणि सौंदर्यता प्रकट होते. क्रमांक 23. ज्या महिलांचे हात मऊ आणि मजबूत असतात आणि त्यांच्या तळहातावर शंख, चक्र, कमळ अशी तिन्ही चिन्हे स्पष्ट दिसतात. कधी कधी फक्त ज्योतिषशास्त्रज्ञच ओळखू शकतात. अशा स्त्रिया अत्यंत भाग्यशाली असतात. क्रमांक 24. ज्या महिलांचा आवाज कोमल, मधुर आणि शांत वाटतो त्या घरामध्ये महिलांना देवी सरस्वतीचा वास लाभलेला असतो. त्यांच्या घरामध्ये त्यांच्या बोलण्याने समोरच्याचे मन जिंकले जाते. ज्या महिलांना जनसेवा, समाजसेवा, दया आणि करुणेची भावना असते अशा महिलांना केवळ आपल्या कुटुंबासाठी नव्हे तर समाजासाठी आशीर्वाद ठरतात. पण लक्षात ठेवा, हे सर्व गुण सामुद्रिक शास्त्र आणि पारंपरिक समजुतीवर आधारित आहेत. आधुनिक विज्ञान किंवा मानसशास्त्र यांचा थेट आधार नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीचे मूल्य केवळ शारीरिक वैशिष्ट्यावर ठरवणे चुकीचे आहे. क्रमांक 26. गळ्याभोवती गाठीसारखं उठाव, शंखचिन्ह. जर एखाद्या व्यक्तीच्या स्त्रीच्या गळ्याभोवती शंखासारखं उठाव असो किंवा तिचे सौंदर्यपूर्ण गोल सरापणा असतो तर ती स्त्री अत्यंत नशीबवान आणि ऐश्वर्यसंपन्न मानली जाते. घरात सुख, समृद्धी, शांती टिकवणाऱ्या अशा स्त्रिया घरात लक्ष्मीचा वास करतातच.
क्रमांक 27, कपाळावर ऊर्ध्व रेखा असते. ज्या स्त्रियांच्या कपाळावर उंची आणि मध्यात ऊर्ध्व रेखा स्ट्रेट व गडद रेषा असते त्या स्त्रिया बुद्धिमान आणि नीतिवान असतात. त्यांच्या विचारामुळे पतीला आणि घराला योग्य दिशा मिळते. क्रमांक 28, पायाचे तळवे गुलाबी कोमल असणे. ज्या स्त्रियांचे पाय गुलाबी सर किंवा मृदू असतात त्या स्त्रियांना अत्यंत शुभ मानले जाते. त्या घरात देवी लक्ष्मी कायम वास्तव्य करत असते असे मानले जाते. क्रमांक 29, ज्या स्त्रियांचा आवाज गोड आणि संगीतासारखा वाटतो. हा आवाज नैसर्गिक असतो आणि अशा त्यांच्या आवाजात अशी शक्ती असते की कोणाचेही मन शांतीने भरून येते. अशा स्त्रियांना देवी सरस्वतीचा आशीर्वाद पण मिळतो. त्यांच्या घरामध्ये लक्ष्मीही वास करते. क्रमांक 30, नेहमी सुवासिक राहणाऱ्या स्त्रिया. ज्या स्त्रिया नेहमी स्वच्छ, गंधमय व शुद्ध राहतात त्यांच्या शरीरामध्ये आणि मनामध्ये सत्वगुण प्रबळ असतो. अशा स्त्रिया जिथे असतात तिथे सकारात्मक ऊर्जा पसरवते. पुराणातील संदर्भानुसार देवी लक्ष्मी घरात लक्ष्मी कशात वास करते? स्वच्छतेमध्ये लक्ष्मी असते. ज्या घरात स्त्रिया घर स्वच्छ ठेवतात त्या घरात नेहमी लक्ष्मी स्थिर होते. संतोषाने लक्ष्मी असते. ज्या घरात स्त्रियांना थोड्या गोष्टीत समाधानी राहतात त्यांच्यावर देवी देवता सुद्धा प्रसन्न असतात. नम्रतेमध्ये लक्ष्मी असते. ज्या घरामध्ये स्त्रिया अहंकारामधून शून्य आणि नम्र असतात त्यांच्यावर सदा देवी लक्ष्मी सदैव प्रसन्न असते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.